सर्वप्रथम NSG न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता धाप चित्रपट रिलीज होतोय आपला 25 तारखेला, तर त्याच्याबद्दल आम्हाला थोडी माहिती द्याल का?
नक्कीच. धाप चित्रपट हा 10 वर्षापूर्वी सुरू केलेला प्रकल्प आहे आणि हा चित्रपट करत असताना खूप अडीअडचणी आल्या, खूप लोकांचे उमरे झिजवावे लागले फायनान्ससाठी. या क्षेत्रात मला कुठल्याही प्रकारचं नॉलेज नव्हतं, पण एक ध्येय होतं की आपल्याला चित्रपटसृष्टीमध्ये काम करायचं आहे. आणि आता तुम्ही पाहत असाल की यूट्यूबवरती आणि फेसबुकवरती किंवा इंस्टाग्राम या सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा माझं हे काम सुरू असतं, अभिनयाचं किंवा दिग्दर्शनाचं असेल. आणि आपण समाजाला काहीतरी देणं लागतो या भावनेतून मी नेहमी काम करत आलो आहे. तर हे काम करत असताना आणि ती जाणीव असताना मी जो चित्रपट केला आहे धाप नावाचा, त्यामधून सुद्धा एक सामाजिक संदेश दिलेला आहे. या चित्रपटाला दादासाहेब फाळके film फेस्टिवलचा 2017चा एक स्पेशल मेन्शन अवॉर्ड मिळाला आहे. त्याचबरोबर सॅन मारो film फेस्टिवल इटली, तसेच Calcutta international cult film festival Calcutta आणि नाशिक इंटरनॅशनल film फेस्टिवलचं नाशिक फेस्टिवल, अशा परदेशातच नव्हे तर आपल्या देशातसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे नॉमिनेशन्स मिळाले. तर हा चित्रपट आता येत्या 25 जुलैला 2025 रोजी आपल्या जुन्नर तालुक्यातील लक्ष्मी सिनेप्लेक्स नारायणगावमध्ये, त्याचबरोबर शेवंता थिएटर जुन्नर आणि विकास थिएटर मंचर या ठिकाणी रिलीज होतो आहे 3 थिएटरला. खरं तर हा चित्रपट मी यूट्यूबवरती रिलीज करणार होतो, पण आपल्या तालुक्यातली तसेच आंबेगाव तालुक्यातली जे थिएटर ओनर आहेत त्यांनी सहकार्याची भावना दाखवून हा चित्रपट त्यांच्या थिएटरला किमान एक आठवडा तरी प्रदर्शित करू असं सहकार्य दर्शवलं. त्याचबरोबर आपले जे सूरजभाऊ वाजगे आहेत, बाबूभाऊ पाटे आहेत, आमदार आपले शरददादा सोनवणे, या सगळ्यांची सहकार्याची भावना आहे आणि त्यातून आपण हा चित्रपट रिलीज करायचा निर्णय घेतलेला आहे थिएटरमध्ये. तर हा चित्रपट केवळ माझा नसून आपल्या सर्वांचा आहे, आपल्या जुन्नर तालुक्यातले सर्व लोकांचा आहे. प्रमोशनसाठी माझ्याकडे काही जास्त साधन नाही आहे किंवा तितकं प्रमोशन करण्यासाठी जो पैसा लागतो, भागभांडवल लागतं, तर ते आत्ताच्या काळात चित्रपटाची जी परिस्थिती आहे किंवा चित्रपटसृष्टीची जी अवस्था आहे ती पाहता पैसे लावणं थोडंसं क्रिटिकल आहे. तर अशा सिच्युएशनमध्ये मला वाटतं की हा सिनेमा घराघरात पोहोचायला हवा, सर्वांनी थिएटरला येऊन पाहायला हवा. पण ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रमोशनची खूप गरज आहे, चर्चेचा विषय ठरला पाहिजे. तर यासाठी एक माध्यम आहे व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुकच्या माध्यमातून लोकांनी आपला ट्रेलर आणि जे काही पोस्टर्स असतील ते स्टेटसला ठेवावेत. या मागच्या संघर्षाचं जे काही आर्टिकल असेल, सिनेमाला कशी सुरुवात झाली, काय काय खस्ता खाव्या लागल्या, याचे सगळे आर्टिकल्स फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती आहेत. तर जसं ट्रेलर वगैरे पडेल तर ती लिंक तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये, आपल्या मैत्रिणींना, मित्रांना, अशा लोकांना शेअर करावी आणि हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन पाहावा, अशी माझी एवढी एकच भावना आहे.
धाप चित्रपट तुम्ही करत असताना तुमच्या मनामध्ये संकल्पना कशी आली का धाप चित्रपट आपल्याला करायचा आहे?
तर त्याच्या मागची गोष्ट फार रंजक आहे. तर मी जुन्नरला माझं 12वीपर्यंतचं शिक्षण झालं. माझी 10वीपर्यंतची शाळा माझ्या मामाच्या गावात तानाजी पांडुरंग गाडवे, गाडवे मळ्यातल्या श्री शिवनेर विद्यालय आर्वी येथे शाळा झाली. तर मी जुन्नरला कॉलेजला जात असताना मला STमध्ये काही मुकी मुलं भेटायची. जुन्नरला मुकबधीर किंवा दिव्यांग लोकं जे असतील, मुलं असतील, त्यांच्यासाठीच एक हायस्कूल आहे. तर त्या एका मुलासोबत माझी चांगली मैत्री झाली होती आणि त्यानंतर मग मी पुण्याला, हेच ध्येय होतं की आपल्याला अभिनेता व्हायचं आहे किंवा चित्रपटसृष्टीत काम करायचं आहे. तर हे ध्येय घेऊन मी पुण्याला गेलो की आपल्याला गावात काही वेगळा मार्ग मिळणार नाही त्या क्षेत्रात जाण्यासाठी म्हणून. तर मग पुण्याला गेल्यावरती खूप संघर्षाचे दिवस होते. तिथे माझ्या मित्रांनी मला 1 वर्ष फ्री ऑफ कॉस्ट राहण्यासाठी रूममध्ये घेतलं आणि मग मी कॉलेजमध्ये शिका कामा वगैरे त्या योजनेअंतर्गत काम करायचो. त्याचे 1501 रुपये मिळायचे. त्याच पैशातून मेस लावायचो आणि ट्रेनचा पास 150 रुपये होता 3 महिन्याचा. तर त्या ट्रेनमधून आकुर्डी ते शिवाजीनगरला येत असताना तिथेसुद्धा मला ती मुलं भेटली, मुलं मुली दिसायचे, त्यांचे हातवारे करून बोलणं असायचं सगळं, जे मूकबधीर मुलं असतात. तिथे पण ती शाळा होती. मग ते कुठंतरी माझ्या मनात बिंबवलं गेलं की यार अशा लोकांच्या आयुष्यावरती एखादा चित्रपट यायला हवा. तर का माहीत नाही, पण कळत नकळत माझ्याकडून ते लिहिलं गेलं, त्यासाठी प्रयत्न केले गेले, वेगवेगळ्या प्रकारचे निर्माते मिळत गेले, त्यात काही गोष्टी फिसकटल्या. आणि तुम्ही पाहतच आलाय इतके वर्ष की अनेक लोक विचारत होते की चित्रपट कधी येतोय, कधी येतोय. तर आज तो क्षण आलाय. फक्त असं म्हणून चालणार नाही की कधी येतोय, येत नाही म्हणून आपण सारखे विचारत होतात, पण आज येतोय तर आपला चित्रपट येतोय समजून आपण सर्वांनी प्रमोशन करावं, थिएटरमध्ये जाऊन बघावं. आणि त्या मुक्या मुलांना पाहत असतानाच मला ह्या चित्रपटाची कल्पना सुचली आणि तो मी सत्यात सुद्धा उतरवला. तो आता रिलीज होतोय.
धन्यवाद.
तर NSG news चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना एकच कळकळीची विनंती आहे की मी आपल्याच तालुक्यातला, जुन्नर तालुक्यातला सुपुत्र योगेश भुवन गाडगे, निमगाव सावा येथील रहिवासी आहे. सध्या नारायणगावमध्ये राहतो आणि 10 वर्ष लोटली गेली. परिस्थिती बदलता बदलता आज थोडासा स्थिर आहे.
म्हणून आज हा चित्रपट रिलीज करण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्या जुन्नर तालुक्यातल्या राजकीय लोकांचं सुद्धा सहकार्य मिळतं आहे. जशी मी आधी नावं घेतली, त्याचबरोबर सगळे लोक सहकार्य करतायत, म्हणून आज हा सिनेमा कमीत कमी 3 थिएटरला तरी रिलीज होतो आहे, याचा आनंद आहे. आणि हेच सांगू इच्छितो या चॅनलच्या माध्यमातून की प्लीज कृपया आपण हा चित्रपट थिएटरला जाऊन 25 जुलै ते 31 ऑगस्टपर्यंत जाऊन नक्की पहा. शोचे टायमिंग्स लवकरच कळवण्यात येतील, तर त्या हिशोबाने आपण सिनेमा जाऊन पहा, इतरांनाही सांगा, स्टोरी स्टेटसला आपल्या चित्रपटाचं प्रमोशन करा. धन्यवाद.
ए मुक्या, तू कधी प्रेम केलंय का रे?
ए,
ए, इट्या! आ! ए, ए, ए.
कुठं राहतास इतका वेळ? हा केता संग नेहमी नेहमी तो केताच लागतो का रे तुला? कवा तरी मला बी नाही की डबल सीट माग बसून.
माझ्या मागे ती माणसं लागले.
अरे पकडा ते साल्याला.
ती माणसं वो मुझे जिंदा नहीं छोड़ेंगे. मुसलमान हूं इसीलिए डर रहा है. या जगात माणूस तोच ज्याला बोलता येत नाही.
मर्डर करतो हा?
या खुदा, क्यों बनाया हिंदू, क्यों बनाया मुसलमान?
मौला कर ले एक रहम.